ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी PrabandhBhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
संजय राऊत हे त्यांच्या पक्षातील जे भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांना वाचवण्याचा आता प्रयत्न करत आहेत. आपणास माहीत असेल आणि महाराष्ट्रातील सर्व जनतेला माहीत आहे की यांच्या पक्षाने ज्यांची नावं आपण घेऊन घेतली आता, संजय राऊत यांचे बंधू सुनील राऊत, त्याच्यानंतर किशोरीताई पेडणेकर, त्याच्यानंतर चव्हाण, ही सगळी अनेक नावं आता हळूहळू बाहेर येत आहेत ज्यांनी करोना काळामध्ये जनतेला लुटण्याचं काम केलं. मृतांच्या टाळूवरचं लोणीसुद्धा यांनी खायचं बाकी ठेवलं नाही. जी खिचडी गोरगरीब जनतेला वाटली जात होती शाळकरी मुलांना, रुग्णांना, ती सुद्धा यांनी लाटण्याचा प्रयत्न केला आणि आता त्यांनाच वाचवण्याचा प्रयत्न संजय राऊत म्हणत घेत आहे. संजय राऊत हे काय वाटेल ते बडबडत असतात. आता त्यांनी असे अनेक आरोप केलेत की गांडू लोक काही फिरतायत, मुलुंडचा नागडा पोपट वगैरे वगैरे. त्यांना नागड्या या शब्दाचं खूप अप्रूप आहे. ते कधी स्वतःलाच नागडा म्हणतात तर कधी समोरच्याला नागडा म्हणतात. आपण अनेक क्लिपमधून हे पाहू शकाल. तेव्हा संजय राव राऊतांच्या आरोपांना मी भीक घालत नाही. ते आता असं म्हणतात की दोन पाच लाखाचे यांनी कुठेतरी घोटाळा केला त्याबद्दल ईडी चौकशी करते. अहो, दोन पाच लाखाचा असो नाहीतर दोनशे पाचशे लाखाचा घोटाळा असो, घोटाळा हा शेवटी घोटाळा असतो आणि जे घोटाळे तुमच्या लोकांनी केलेले आहेत त्याचा तुम्हाला हिशेब हा द्यावाच लागणार.
आदित्य ठाकरेंनी एक रस्ता घोटाळ्यासंदर्भात इक्बाल चहल यांना पत्र पाठवलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की मी पाठपुरावा करतोय तरीसुद्धा आपण प्रतिसाद देत नाही. काय सांगाल?
नाही, आमचं महायुती सरकार जे आहे, आमचे मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री घ्या, ते भ्रष्टाचारांना पाठीशी घालायचं काम करत नाहीये. आता पाहाल ताजं उदाहरण, आपण आजचं जर उदाहरण पाहाल तर एका मोठ्या दक्षिण मुंबईच्या कॉन्ट्रॅक्टरचं कॉन्ट्रॅक्टच रद्द करून टाकलंय. का तर त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये अनियमितता आढळून आलेली आहे. का चुकीची कागदपत्र त्याने सादर केली होती, योग्य वेळेस त्यांनी काम सुरू केलं नव्हतं, त्याचं कॉन्ट्रॅक्ट या सरकारने कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल केलेले. आणि आदित्य ठाकरे जे आहेत हे फक्त समोर मुंबईचं आता इलेक्शन आलेलं आहे म्हणून जिथे रस्त्यांच्या घोटाळ्यांवरती आवाज उठवत आहे. परंतु गेली पंचवीस वर्षे जेव्हा आदित्यजी तुमचं सरकार या महानगरपालिकेमध्ये राज्य करत होतो तेव्हा त्यावेळेसचे घोटाळे तुम्हाला दिसले नाहीत का? त्यावेळेस काही डोळ्यावरती पट्टी बांधून आपण बसला होता की तेव्हा तुम्हाला राजकारण कळत नव्हतं, छोटे बाळ होता तुम्ही, तेव्हा हे उगीचच खोटे धंदे आता बंद करा. आणि जर काही तुम्हाला तुमचा पक्ष टिकवावा असं वाटत असेल तर जनतेमध्ये उतरा आणि जनहिताची कामं करा किंवा या सरकारला साथ तरी द्या.
ओबीसी नेत्यांची काही वेळापूर्वीच मीटिंग होणार आहे, तर काय सांगाल? आणि त्यांनी एल्गारसुद्धा केलेला आहे की फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात संपूर्ण महाराष्ट्रभर ते ओबीसींना जागृत करणार आहेत, काय सांगाल?
ओबीसी पक्षाचे, ओबीसी समाजाचे काही नेते फक्त स्वतःचं नेतृत्व करण्याकरता त्यांच्यामध्ये चढाओढ लागलेली आहे आणि ते उगीचच ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला भांडविण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या तसं काहीही नाहीये. मराठा समाजाला मुख्यमंत्री साहेबांनी न्याय दिलेला आहे आणि ओबीसी समाजाचं एक टक्का सुद्धा आरक्षणाला धक्का न लावता जे पूर्वीपार चालत होतं आलं होतं तेच आता पुढे सुरू राहणार आहे. तेव्हा उगीचच ओबीसी समाजाने मराठा समाजाला उकसवून आपापसामध्ये तेढ निर्माण होईल असं काम करू नये आणि या ओबीसी समाजामधील नेत्यांमध्ये सुद्धा आता एकवाक्यता राहिली नाही, त्यांचे आपापसातच वाद सुरू झालेले आहेत.
कोण
तेव्हा ओबीसी आणि मराठा हे एकमेकाच्या हिताकरता काम करतील असं मला ठाम विश्वास आहे.
कोणकोणते नेते आहेत की यांच्यामध्ये चुरस सुरू आहे?
हा, ओबीसी समाजाचे आपण पाहाल आता छगन भुजबळ घ्या, तर दुसरे नानिवडेकर घ्या आणि आणखी तिसरे काही, ह्याच्यात सतत बघा ना जो तो एकमेकाच्या विरोधात आता सध्या घोषणाबाजी करत आहेत, बोलणं करत आहेत, याने राजीनामा दिला नाही, त्याने असं केलं नाही, याने असं केलं नाही. याच्यावरून आपल्याला कळतं की या समाजातील जे खोटे नेते आहेत, जे आता नेतृत्वच सिद्ध करण्याकरता पुढे पुढे करत आहेत, त्यांच्यामध्ये आपापसात वाद लागले, त्याच्यात घोलप सुद्धा एक आहे.